कमळाच्या पाकळीप्रमाणे असलेले नाजूक डोळे, हरिणीसारखी तीक्ष्ण नजर, नाजूक तरतरीत नाक, गुलाबासारखे लालचुटूक ओठ, पांढरे शुभ्र दात आणि हसताना गालांवर उमटणाऱ्या कळ्या, दाट काळेभोर केस, तुकतुकीत त्वचा, एखाद्या स्व स्वर्गातील अप्सराला लाजवेल असा सुंदर शरीराचा बांधा असलेली सोनल आता जाधव परिवाराचा हिस्सा झाली आहे. नुकतेच सोनलचे लग्न जाधव परिवारात एकुलता एक असलेला शेखरसोबत झाले. पुण्यात सेटल झालेले हे जाधव परिवार तसे मनाने साधे व प्रेमळ माणसे. नवीन लग्न झालेल्या मुलींना त्यांच्या सासरच्या मंडळींविषयी मनात जसा प्रश्नांचा गोंधळ असतो तसा सोनलच्या मनातही सासरची माणसे कशी असतील, सासूबाई कशा असतील, मला ते सांभाळून घेतील का, नवीन चालीरीती, नवीन घर, नवीन माणसे, नवीन आयुष्याची सुरुवात, सर्व होईल का व्यवस्थित, सावकाश, असा प्रश्नांचा पाऊस सुरूच होता. लग्न होऊन आल्यावर प्रत्येक मुलीला वाटणारी काळजी ही स्वाभाविकच. त्यात मग सोनल अपवाद कशी ठरेल? सोनलचे लग्न अगदी निर्विघ्न पार पडले. लक्ष्मीरूपी माप ओलांडून ती जाधव कुटुंबात एकरूप झाली. लग्न होऊन निदान एक आठवडा झाला असेल. घरात नवीन जोडप्यासाठी भेट देणारी मंडळी सुरूच होती. गहूवर्णीय, लांब व मध्यम अंगकाठी असलेली, साधारण पन्नाशीतल्या असलेल्या सुनंदाताई म्हणजे सोनलच्या सासूबाई हलक्या रंगाच्या पण डोळ्यांना आकर्षित करणाऱ्या कॉटनच्या साड्या परिधान करत. चेहऱ्यावर असलेलं ते प्रेमळ हास्य व बोलण्यातून जाणवणारा आपलेपणा. सुनंदाताई नेहमी नाती टिकवून ठेवण्यात व त्यात आनंद शोधण्यात मग्न असत. सुनंदाताई या रिटायर झालेल्या शिक्षिका म्हणून त्यांच्या वागण्या बोलण्यात जणू एक शिक्षक लपून बसला आहे असे भासे. लग्न होऊन बरेच दिवस गेली तरी सोनलची साडी नेसणे काही थांबले नाही. खरे तर साडी नेसून घरकाम करणे तिला जरा अवघड जाई, पण घरची मंडळी काय बोलतील या भीतीपोटी सोनल रोज साडी नेसून घरात वावरे. सोनलला काम करता करता साडीमुळे फरशीवर आपटायची वेळ बऱ्याच वेळा येऊन गेली. पटपट चालताना मध्येच निऱ्यात फसणारा पाय सोनलला तोंडावर पडायची वेळ आणत. हे एकदा सुनंदाताईंनी पाहिले. क्षणभर त्यांनी सोनलकडे पाहिले आणि तिला हाक मारत जवळ बोलवले, सोनल बाळा, इकडे ये. सासूबाईंनी हाक दिली म्हणून सोनल आपल्या हातातलं काम सोडून पटकन सासूबाईंच्या दिशेने पावलं टाकू लागली. काय झालं आई, काही पाहिजे का? असं म्हणत सोनल तिच्या पदराला आपले ओले हात पुसू लागली.
काही नाही गं, मला काही नकोय. असंच म्हटलं थोडं गप्पा गोष्टी करू. इतर दिवशी पाहुण्यांची वर्दळ असते, तशी आज नाही आहे, तर जरा निवांत बसू. सुनंदाताईंच्या तोंडून पडलेले शब्द ऐकून सोनलला जरा बरं वाटलं. ती आली आणि सुनंदाताई आता सोफ्यावर बसून होत्या. हाती चहाचा कप आणि टेबलवर काही नाश्त्याचे पदार्थ ठेवले होते. हळूहळू सासू सुनांच्या गप्पा सुरू झाल्या आणि हळूच सुनंदाताईंनी नवीन विषय छेडला. सोनल, घरी काय कपडे घालत होतीस? आई, मी घरी असे साधे कपडे, कुर्ता पायजमा, जीन्स टॉप असंच, सोनल निरागसपणे उत्तरं देत होती. बोलताना सोनलला सुद्धा सुनंदाताईंचा स्वभाव आवडला होता. त्यांचे मोकळे बोलणे, प्रेमळ भावना, त्यांचे सुंदर विचार या गोष्टींनी सोनलचे मन मोहून गेले. मग बाळा, तू इकडे पण तेच कपडे घातले तरी काही हरकत नाही. हे पण तुझं घरच आहे की. सुनंदाताईंनी त्यांचे विचार मोजक्या शब्दात व्यक्त केले. ते ऐकून सोनल जरा निशब्द झाली. सासूबाई अशा प्रकारे तिला मोकळेपण देत आहेत याचे तिला नवल वाटले. पण आई, नवीन लग्न झाले की साडीच नेसावी लागते ना, आणि आपल्या घरी सतत पाहुणे असतात. सोनलच्या चेहऱ्यावरचे भाव समजून घेत, पाहुणे काय नेहमीच येत जात राहणार आणि नवीन कपडे आणि नवीन जमान्यात नवीन तऱ्हेचे कपडे तर येणारच. काळानुसार बदलत चालावं, आपल्या विचारात भर टाकत जावी, आपले विचार मांडण्याची कला अवगत करावी, सुनंदाताई सोनलला समजावून सांगत होत्या. आई, मला वाटलं की इकडे चालणार नाही, म्हणजे लग्नानंतर तर मुलींनी साडी नेसावी लागते ना, म्हणून, सोनल अडखळत म्हणाली. सोनल, आता तू पण या टेक्नॉलॉजीच्या युगातली आहेस. जुनी माणसे वेगळीच होती, काही जुन्या विचारांनी भरलेली नाही आहेत. आता काही दिवसांनी तूही जॉब करशील, मग तरीही तू साडी नेसून जाशील का? मला तू माझ्या मुलीसारखी आहेस आणि हे घर तुझंही आहे, तेव्हा तुला आवडेल ते कपडे घालत जा आणि मोकळं राहत जा. सुनंदाताईंचे शब्द ऐकून सोनलचे मन भरून आले. आई, खरंच तुम्ही किती छान आहात, thank you, Sonal आपल्या गालांवर खळी उमटवत म्हणाली. टी व्ही सिरियलमध्ये जशा काही सासू कपटी, स्वार्थी आणि सुनेला सासूरवास देणाऱ्या दाखवल्या जातात, तेच खरे वास्तव आहे असे नाही. माणसे काळानुसार बदलत जातात, त्यांच्या विचारात भर पडत जाते, नवनवीन गोष्टी शिकतात. त्यापैकी सुनंदाताई होत्या. त्यांचे विचार मुळातच सुंदर होते. त्या नेहमी जुन्या चालीरीती आणि नवीन काळ यांच्या समन्वय साधून त्या चालत होत्या. आपल्या सासूबाई मनाने खरंच खूप चांगल्या आहेत आणि सोनल स्वतःला खूप नशीबवान समजत असे की तिला अशी सासू मिळाली. तर तुम्हाला आजची कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.